जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
ही भय जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, मानतो मराठी, मानतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेची धन्य ऐकतो मराठी. म्हणून मला अभिमान आहे मराठी असल्याचा, कारण मी या महाराष्ट्रात जन्मलो जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून रयतेचं राज्य निर्माण केलं. मी या महाराष्ट्रात वाढलो जिथे चंद्रभागेच्या तीरी 18 पगड वारकऱ्यांचा मेळा जमतो, तो पांडुरंगाच्या चरणी लीन होतो. मी या महाराष्ट्रात घडलो जिथे महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रूढी, परंपरा आणि कर्मकांडाच्या चौकटी मोडून मानवतेला अधिष्ठान मिळवून दिलं. म्हणून मला अभिमान आहे मराठी असल्याचा. या आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा लाभला हे एक ऐतिहासिक बाब आहे. आपली मराठी अभिजात आहेच. आपल्या भाषेला प्राचीन इतिहास आहे, स्वतःचं स्वयंभूपण आहे, 2500 वर्ष जुनी परंपरा आहे. अशा या अभिजात भाषेला राजमान्यता लाभणं हा आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा, आनंदाचा क्षण आहे. अभिजात मान्यतेनंतरचा हा पहिलाच मराठी भाषा गौरव दिवस खऱ्या अर्थानं गौरव दिन आहे असं म्हणता येईल. आपल्या या मराठीची समृद्ध, प्रगल्भ आणि प्राचीन साहित्य परंपरा हिचा धावता आढावा आपण आजच्या ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमात घेऊया. आपल्या भाषेला इतिहास आहे, फार प्राचीन आहे. 2000 वर्षांपूर्वी लिहिलेलं महाकवी गुणाढ्य याचं बृहकथा हे महाकाव्य, 9व्या शतकात कोरलेला कर्नाटकच्या श्रवणबेळगोळचा शिलालेख, पहिल्या शतकात सातवाहन राजांनी संकलित केलेलं गाथा सप्तशती हे महाकाव्य, अलीकडे नाणेघाटात सापडलेला मराहटी हा शब्द असलेला शिलालेख, कवी मुकुंदराज याचं विवेक सिंधू, असे एक नव्हे, दोन नव्हे तर असे अनेक पुरावे आपल्याला सांगता येतील जे आपल्या भाषेचं अभिजातपण सिद्ध करते.
अगदी काल परवा दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडलं. त्यावेळी संमेलनाच्या अध्यक्षा आदरणीय डॉक्टर तारा भोळकर या म्हणाल्या, मराठी साहित्याचा उगम कुठे झाला, कसा झाला, कधी झाला यासारखे अनेक प्रश्न आपल्याला पडतात. पण याचं उत्तर एकच असतं की ज्या दिवशी आईनं पहिली ओवी आपल्या बाळासाठी म्हटली असेल ना, तिथेच त्याच वेळी आपल्या भाषेचा, आपल्या मराठीचा उगम झाला असेल. किती सुंदर, म्हणजे एका शब्दात त्यांनी आपल्या भाषेचा उगम उलगडला. या अभिजात भाषेचा शोध घेत घेत जसजसं मागे जावं तस तसं अनेक नवनवीन संदर्भ आपल्याला भेटत जातात. भागवत संप्रदायाच्याही आधी, म्हणजे खूप आधी महाराष्ट्रात एक पंथ उदयास आला. 12व्या शतकाचा काळ होता. महाराष्ट्रात देवगिरीच्या यादवांची सत्ता होती. समृद्धीचा, भरभराटीचा तो काळ होता. परंतु या काळात धार्मिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये कर्मकांड, चातुर्वर्ण समाज व्यवस्था, उच्च नीचता यामुळे कमालीची अस्वस्थता पसरली होती. अशा वातावरणात समाज मनाला दिशा देण्याचं काम, त्याला प्रेरणा देण्याचं काम ज्यांनी केलं तो पंथ म्हणजे महानुभाव पंथ. या पंथाच्या माध्यमातून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी या मराठी भाषेतून समाज प्रबोधनाचं काम केलं. 12व्या शतकाच्या उत्तरार्धापर्यंत महानुभाव पंथाने मराठी भाषा समृद्ध केली. 13वं शतक उगवलं. या शतकामध्ये संत ज्ञानेश्वर नावाचा ज्ञानसूर्य मराठी भूमीवरती उदयास आला, ज्याची अमृतवाणी आजही मराठी मनाला रिझवत आहे.
रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. चरण कमळ दळू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, भोगी तू निश्चळू रे भ्रमरा. रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा.
रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा. रुणु झुणु रुणु झुणु रे भ्रमरा, सांडी तू अवगुणु रे भ्रमरा.
माऊली मनाला भ्रमराची उपमा देतात. जोपर्यंत मन स्थिर नाही तोपर्यंत समाधान नाही आणि जोपर्यंत समाधान नाही तोपर्यंत सुख नाही. माऊली म्हणतात.